टाकतलं टाकतलं.
टाकीन बॅग तुका सांगलेलं ना, ट्रकानी तवशी आणि चिबोड उघडतलंय म्हणा. तर बघ.
हा, वडलं खंय नेतलं ते दिवशी मागवतस 120 रुपये म्हणून ही घेऊन इलं.
120 ना, 320 रुपये द्यायचंय नाही म्हणून तू सांगितलं, आठवता ना?
हा.
टी शर्टाक मागयत होतय.
हा.
आता बघ तू लाखोनी पैसो वडतय की नाही तो. जा बाळकाका फोन लावजा आणि ट्रक लावूक सांगडे खाली.
हो, ट्रक लावून काय वजन घेऊन जा कन्नडे आणि रस्त्यावर बसान पैसे आणि मग समाज 320 रुपये कसे गावतले ते.
हे रस्त्यावर बसाची काय गरज हा? फळ बघ कसला असा, चांगलेली किंमत गिरायक देतला आणि घेऊन जातला. तुका सांगलेलं ना, नुसता कणकवलीत आणि कनेडीत ना देशाच्या बाहेर विकतले. आज बघ, आज ट्रम्प काकांका कॉल लावताना सांगतलंय तुमची वस्तू तयार घेऊन जावा म्हणून.
हा, लाव लाव.
ह्या असा ना मस्तपैकी याचा धोंडाच करून घालतलंय अमेरिकेवाल्यांका. माहीत हे सगळेजण खुश होतले. मग बघ सांगलेली किंमत देतले. ह्याचीच किंमत साधारणतः 250, 300, 400 डॉलर देऊ खंय त्यांनी. प्युअर हा, प्युअर माल.
पैसे आणशीत तू, पण मेहनत कोणी केल्यान?
समजला ना?
आम्ही केला जाऊन मेहनत.
होय, तुम्ही केलास मेहनत?
नाही तर कोणी केले?
येल घातल्यान कोणी, खणल्यान कोणी, अडी कोणी केल्यान?
उत होय, उत उत तुया उत गपराव.
मी केलंय. होय.
सीट नेऊन वाजाने घातला, उगाच नाही ही फळा धरली.
मी याव केलंय. तुम्ही तर औषध मारलास नाही, याळ सगळे जळून मारलास. ता सांगा नको.
करतल माहिता माका करतलस तो ऐका ना.
हा बघ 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 किती किलोचा आता.
हा, किलोंचा काय.
बघ.